Namaste, healthy life by doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत mudra म्हणजे काय. mudra म्हणजे हाताच्या बोटांचे विविध आकृतीद्वारे पंचतत्वांचं संतुलन करण्याचं साधन म्हणजे mudra. मुद्रांचा परिणाम आपल्या मेंदूवर, आपल्या मनावर, आपल्या शरीरावर कशा पद्धतीने होतो ते पण आपण पाहणार आहोत. मुख्यत्वे करून बाहेर असणारी ऊर्जा म्हणजे पंचमहाभूत आणि आपल्या शरीरातील पंचमहाभूत. आपण म्हणतो की जे जे पिंडी ते ते ब्रह्मांडी, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे जे आहे ते संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे. आणि ब्रह्मांड आणि आपले शरीर यांचा आपण ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्या शरीरामध्ये आकर्षित करून घेऊन आपल्या शरीरातील सर्व पंचमहाभूतांचं संतुलन करण्याचं काम ह्या mudra करत असतात. मू म्हणजे संस्कृत शब्दाप्रमाणे मोदयती, म्हणजे मो म्हणजे आनंद दर्शवितो आणि द म्हणजे देणे. म्हणजे जी गोष्ट आपल्याला शरीराला, मनाला आणि अंतःकरणाला आपल्याला आनंद देते ती गोष्ट म्हणजे mudra. याचा उपयोग मुख्यत्वे करून आपल्याला ध्यानामध्ये प्राणायाम करत असताना आपल्याला करता येतो. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या नाडी आहेत त्या नाडींच्या द्वारे संपूर्ण प्राणशक्तीचं म्हणजे लाईफ फोर्सचं संचलन आपल्या शरीरामध्ये केलं जातं आणि व्यवस्थित त्या नियमित केले जातात. आपल्या शरीरातील आपला हात आहे त्या हाताची पाची बोटं म्हणजे आपली पंचमहाभूत आपल्याला दर्शवतात. पहिले आपली ही छोटी बोट आहे, याला आपण करांगुली म्हणतो. हे करांगुली हे आपल्याला जलतत्व दाखवतं. आपले रिंग फिंगर या ठिकाणी आपलं पृथ्वी तत्व आहे. आपला अंगठा अग्नितत्व आहे. यानंतर आपलं इंडेक्स फिंगर वायुतत्व आहे आणि आपलं मिडल फिंगर हे आपण आकाश तत्व दर्शवतं. आणि ही तत्वांचं संतुलन करत असताना आपण mudra धारण करत असताना कशा पद्धतीने धारण करणार आहे आणि कशा पद्धतीनं हे पंचतत्वांचं संतुलन केलं जातं ते आपण यामध्ये पाहणार आहोत. mudra करत असताना मुद्रेचे प्रकार असे आहेत की आपण एक हातानं करणं, दोन हातानं करणं. मुद्रेचा वापर हा नृत्यामध्ये सुद्धा केला जातो. प्राणाचा प्रवाह म्हणजे लाईफ फोर्स आपल्या संचलित करण्याचं काम ह्या mudra करत असतात. मुद्रांचा परिणाम हा आपल्या मेंदू व आपल्या नर्वस सिस्टमवर होत असतो. मेंदूच्या विशिष्ट भागावर विशिष्ट पद्धतीची आपण mudra जर केली तर आपल्या मेंदूच्या विशिष्ट भागावर त्याचा परिणाम होत असतो. या mudra आपण जर धारण केल्या तर या मुद्रेमुळे आपल्या मेंदूमध्ये असणाऱ्या जे ब्रेन वेव्स आहेत त्या ब्रेन वेव्स बदलण्याचं कार्य या मुद्रांच्या सहाय्याने केलं जातं.
मुख्यत्वे करून मुद्रामध्ये अल्फा आणि बीटा सेल यांचं संतुलन करण्याचं काम हे केलं जातं. मुद्रा आपण धारण केल्यामुळं मेंदूतील सोमोसायटो सेन्सरी कॉर्टेक्सशी याचा संबंध येतो. हा संबंध आल्यामुळं आपल्या ब्रेनमधील वेव्स हे संतुलित केल्या जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रत्येक बोटाच्या टिपच्या ठिकाणी ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत. हे ॲक्युप्रेशर पॉईंट जर आपण दाबून धरले तर त्याचा सुद्धा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरामधील ऑर्गन्सवर केला जातो व ऑर्गन्सवर परिणाम करून आपल्या संपूर्ण अवयवांचं संतुलन करणं, नियमन करणं हे काम केलं जातं. हे आपण करत असताना फिंगर म्हणजे हाताची बोटं, त्यानंतर याचं कनेक्शन आपल्याला ब्रेन म्हणजे मेंदूशी येतं आणि त्याचबरोबर आपल्या नर्वस सिस्टीम बरोबर याचं आपल्याला कनेक्शन येतं. याचबरोबर आपण या मुद्रा करत असताना आपल्या शरीरामध्ये असणारी जे सप्तचक्र आहेत ते सप्तचक्राशी सुद्धा आपण अनुसंधान साधू शकतो. जर सप्तचक्राचे अनुसंधान साधलं, प्राणायाम करत असताना प्राणायामच्या आपल्या ह्या मुद्रा धारण जर केल्या तर हे सर्वसाधारणपणे ह्या सगळ्या पाचही गोष्टी आपल्या होत असतात. ह्या मुद्रांचा परिणाम आपल्या रक्ताभिसरणावर होतो आणि मुद्रा धारण करत असताना आपण जर प्राणायाम करत असू तर श्वासोच्छ्वासावर पण त्याचा परिणाम होतो. रक्त आपलं शुद्ध केलं जातं, रक्त ऑक्सिजनेटेड केलं जातं, मेंदू चांगला कार्यरत होतो आणि मेडिटेशन पण होतं. जर आपण मुद्रा धारण केल्या तर प्राणशक्तीचं संतुलन केलं जातं आणि प्राणशक्तीचं संतुलन केल्यामुळं आपल्या शरीरामधील सगळे अवयव कार्यक्षम होतात, श्वसन व्यवस्थित होतं, श्वसनांचे विकार होत नाहीत, व्हेगल टोन ॲक्टिवेट केला जातो आणि व्हेगल टोन ॲक्टिवेट केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये असणारी डायजेशनची आपली कॅपॅसिटी चांगली वाढते. आपलं शरीर आहे ते रेस्ट आणि डायजेशन या मोडमध्ये जातं. आपल्या शरीराचं ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवणं, शुगर नॉर्मल करणं, हृदयाच्या सगळ्या क्रिया नॉर्मल ठेवणं आणि श्वसन पण व्यवस्थित केलं जातं, त्यामुळं श्वसनावर पण ताबा मिळतो. अशा पद्धतीनं संपूर्ण निरामय जीवन जगण्यासाठी या मुद्रांचा सर्वांगीण फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होत असतो. आपण प्रत्यक्षात मुद्रा कुठली कशी करणार आहे आणि कुठल्या मुद्रेचा काय फायदा होतो ते आपण पाहणार आहोत. आपण आता प्रत्यक्षात मुद्रा कशा पद्धतीने करायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. मुद्रा भरपूर आहेत, परंतु नऊ ते दहा मुद्रा हे आपल्याला कशा पद्धतीने करायच्या ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिली महत्त्वाची मुद्रा म्हणजे आपण ज्ञान मुद्रा पाहणार आहोत. ज्ञान मुद्रा हे करत असताना आपला अंगठा म्हणजे अग्नितत्व आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंडेक्स फिंगर हे आपण दोन्ही बोटाची टोके एकमेकांना जवळ घ्या.
अशा पद्धतीनं जर ही एकमेकांना जवळ घेतली तर हे अग्नितत्व हे आपलं हे बोट आहे ते वायुतत्व दर्शवतं, हे बोट हे आपलं अंगठा हे अग्नितत्व दर्शवतं. अग्नितत्व आणि वायुतत्व एकत्र करून ही जी मुद्रा केली जाते तिला ज्ञानमुद्रा म्हणतात. ही ज्ञानमुद्रा आपण पाच मिनिटं ते पंधरा मिनिटं करायला हरकत नाही. ज्ञानमुद्रा करत असताना ही ज्ञानमुद्रा आपल्या शरीरातील वायूचं नियमन केलं जातं. त्याचबरोबर आपल्या मेंदूमध्ये असणाऱ्या स्मरणशक्ती केंद्रावर याचा प्रभाव पडतो. त्यामुळं स्मरणशक्तीवर प्रभाव झाल्यामुळं आपले शिक्षण, एकाग्रता इत्यादी गोष्टी चांगल्या कार्यक्षम राहतात. त्याचबरोबर या मुद्रेच्या साहाय्यानं आपल्या शरीरामध्ये थकवा येत नाही, आपलं शरीर कार्यक्षम राहतं. अशा पद्धतीनं ही ज्ञानमुद्रा करत असताना ज्ञानमुद्रा अशा पद्धतीने धारण करावी, दोन्ही हाताने करावी. ही मुद्रा कोणतीही मुद्रा घेत असताना प्रथम आपण सुखासन किंवा वज्रासन किंवा आपण पद्मासन घालावे. शक्यतो पद्मासन घातलेलं जास्त चांगलं. पाठीचा मणका ताठ ठेवावा आणि अशा पद्धतीनं ही मुद्रा धारण करावी. हाताची तिन्ही बोटं ही स्ट्रेट ठेवावी आणि त्याचबरोबर आपल्याला आपलं संत श्वसन घ्यावं. ही मुद्रा धारण करून चार आकड्यामध्ये श्वास घ्यायचा, एक दोन तीन चार आणि आठ आकड्यामध्ये श्वास सोडायचा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. अशा पद्धतीनं श्वासावर पूर्ण लक्ष ठेवायचं आणि श्वासावर पूर्ण लक्ष ठेवून आपण ही मुद्रा धारण करायची. ही मुद्रा धारण करत असताना पाच मिनिटं ते पंधरा मिनिटापर्यंत आपण एक मुद्रा धारण करावी. यानंतर आपण पाहणार आहोत ती दुसरी मुद्रा, ती म्हणजे आकाश मुद्रा. हे आकाश मुद्रा धारण करत असताना यामध्ये आकाश मुद्रेमध्ये आपला अंगठा आणि आपलं आकाश तत्व आहे, ते आकाश तत्व आपलं मिडल फिंगर आहे, ते आकाश तत्व आहे. आकाश तत्व आणि अग्नितत्व दोन्ही तत्व एकत्र अशा पद्धतीने घ्यायची. बाकीची राहिलेली बोट आहे ती ताठ ठेवायची आणि आपण ही पण मुद्रा दोन्ही हाताच्या साहाय्यानं धारण करायची. दोन्ही हाताच्या साहाय्यानं धारण करून ही पण मुद्रा आपण मग सांगितल्याप्रमाणे संत श्वसन ठेवायचं. संत श्वसन ठेवून आपण ही मुद्रा पाच ते पंधरा मिनिटापर्यंत ही मुद्रा धारण करू शकतो. या आकाश मुद्रा हे धारण करत असताना ह्या मुद्रेमध्ये आपल्या शरीरातील आकाश तत्वाचं संतुलन केलं जातं. मेंदूमधील नकारात्मक गोष्टी साठवून ठेवण्याचं कार्य हे कमी केलं जातं किंवा त्या नष्ट केल्या जातात. आपल्या शरीरा मेंदूमध्ये भीती, राग, द्वेष, दुःख या सर्व गोष्टींचं नियंत्रण करण्याचं कार्य ही आकाश मुद्रा करीत असते. ही आकाश मुद्रा आपलं शरीर डिटॉक्स करणं म्हणजे आपल्या शरीरातल्या सर्व संचित टॉक्झिन्स आहेत ते टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं कार्य हे ही मुद्रा करत असते. अशा पद्धतीनं ज्यांना मानसिक आजार आहेत, ज्यांना बद्धकोष्ठतेचा आजार आहे, कर्णरोग आहेत, करा उदाहरणार्थ कानात आवाज येणं, अशा पद्धतीच्या व्याधीवर पण ही आकाश मुद्रा चांगल्या पद्धतीने कार्य करत राहते. म्हणून ही आकाश मुद्रा ज्यांना विकार आहेत त्यांनी ही आकाश मुद्रा पाच ते पंधरा मिनिटं धारण करावी. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे पृथ्वी मुद्रा. ही पृथ्वी मुद्रा धारण करत असताना पृथ्वी मुद्रा हे आपण अंगठा अधिक हा अंगठा हे आपलं अग्नितत्व आहे आणि रिंग फिंगर हे आपलं पृथ्वीतत्व आहे. अग्नितत्व आणि पृथ्वीतत्व एकत्र येऊन ही आपण जी मुद्रा धारण करतो ती मुद्रा म्हणजे पृथ्वी मुद्रा होय. ही मुद्रा आपण अशा पद्धतीनं दोन्ही हाताने धारण करावी आणि बाकीची बोट आहेत ती सरळ रेषेमध्ये ताट ठेवावीत. ही मुद्रा आपल्याला जर धारण केली तर आपल्या शरीरातील पृथ्वी तत्व आहे ते पृथ्वी तत्वाचं संतुलन केलं जातं, अग्नीचं शमन केलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मेंदूतील नवीन पेशी तयार करण्याची जे सेंटर आहे ते सेंटर ॲक्टिवेट केलं जातं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये नवीन पेशी निर्माण होतात. स्नायू, हाडे, नखे, केस मजबूत होतात. आपली पाचनशक्ती चांगली वर्धन केली जाते. पित्ताचा नाश केला जातो. त्यामुळे पित्तविकारामध्ये सुद्धा ही मुद्रा धारण केली तर पित्तविकार कमी होतात. त्याचबरोबर त्वचा नितळ कांती राहते. अशा पद्धतीनं ही मुद्रा आपण धारण करू शकतो. ही मुद्रा आपण दाखवल्याप्रमाणे श्वसनाबरोबर धारण करावी आणि पाठीचा मणका ताठ ठेवावा आणि पूर्णपणे श्वसनावर लक्ष ठेवून ही पण मुद्रा आपण पाच ते पंधरा मिनिटं करू शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे वरुण मुद्रा. ही वरुण मुद्रा धारण करत असताना वरुण मुद्रा हे आपण आपला अग्नितत्व म्हणजे अंगठा आणि आपलं जलतत्व म्हणजे करांगुली अशा पद्धतीनं दोन्ही याची टोके एकत्र करावी. राहिलेली तीन बोटं आहेत ती आपली तिन्ही बोटं आहेत ती ताट ठेवावी आणि ताट बसून आपण ही मुद्रा करावी. ही मुद्रा करत असताना आपल्या शरीरामधील जलतत्व आहे, जलतत्वाचं नियमन करणं हे कार्य केलं जातं. वातविकार, संधिवात विकार, या विकारासाठी ही मुद्रा निश्चितपणे चांगली कार्य करते. त्याचबरोबर आपल्या शरीरात जर दुर्गंधी येत असेल तर दुर्गंधी कमी करण्याचं कार्य ही वरुण मुद्रा करत असते. त्याचबरोबर वरुण मुद्रा आपला हार्मोनचा बॅलन्स चांगला ठेवण्यासाठी कार्य करत असते. अशा पद्धतीनं ही मुद्रा सुद्धा आपण पाच ते पंधरा मिनिटं आपण धारण करावी. आपण ही आता ज्या चार मुद्रा पाहिल्या, या चार मुद्रा या सर्वसाधारणपणे आपला अंगठा आणि आपल्या चारही बोटांची टोके याला आपण एकमेकांना चिटकवून आपल्या शरीरातील पंचमहाभूतांचं संचलन व्यवस्थित होण्यासाठी करत असतो. त्याचबरोबर इथून पुढच्या आपण चार मुद्रा पाहणार आहोत. त्या चार मुद्रा अशा आहेत की ती पुढची आपण मुद्रा पाहूया, ती म्हणजे वायुमुद्रा. वायुमुद्रा ही आपण आपला अंगठा अधिक इंडेक्स फिंगर याच्या साहाय्याने करणार आहोत. ही मुद्रा करत असताना आपलं इंडेक्स फिंगर आहे हे आपल्या अंगठ्याच्या बेसला आपण चिटकवणार आहोत आणि अंगठ्याच्या बेसला चिटकवून बरोबर अंगठा आहे तो बरोबर त्या बोटाच्या वर अशा पद्धतीनं आपण दाबून धरणार आहोत. दाबून धरल्यामुळं काय होतं तर यामध्ये आपल्या वायुतत्वावर नियंत्रण केलं जातं आणि वायुतत्वावर नियंत्रण करून ही मुद्रा कार्यरत असते. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये असणारे वातविकार, वायुतत्व याचं शमन केलं जातं. मुख्यत्वे करून मेंदूमध्ये मनशांती ठेवण्यासाठी, आपल्या भीती, ताणतणाव नष्ट करण्यासाठी ही मुद्रा आपल्याला उपयोग होत असते. त्याचबरोबर ही मुद्रा मज्जासंस्थेवर कार्य करत असते आणि मज्जासंस्थेमधील आपला जो हार्मोनचा बॅलन्स आहे तो हार्मोनचा बॅलन्स चांगला ठेवण्यासाठी कार्य करते. मनात असणारा क्रोध क्रोध कमी केला जातो, सांधेदुखी कमी केली जाते. अशा पद्धतीनं वायुमुद्रा हे कार्य करत असते. वायुमुद्रा दोन्ही बोटांची धारण करावी. ती पण वायुमुद्रा आपण शांततेनं सर्वसाधारणपणे पाच ते पंधरा मिनिटापर्यंत करू शकतो. त्यानंतर आपण मुद्रा पाहणार आहोत ती म्हणजे शून्य मुद्रा. शून्य मुद्रा ही आपण करत असताना हे शून्य मुद्रा आपलं अग्नितत्व आणि मिडल फिंगर आकाशतत्व याच्या साहाय्याने आपण करणार आहोत. की शून्य मुद्रा करत असताना मधलं बोट आहे ते अंगठ्याच्या बेसला चिकटलं पाहिजे आणि अंगठा त्यावर अशा पद्धतीनं आपण दाबून धरला पाहिजे. दोन्ही बोटांची मुद्रा धारण करावी आणि ती मुद्रा धारण करून पाठीचा मणका ताठ ठेवून श्वसनाचा व्यायाम किंवा श्वसनाबरोबर ही आपण मुद्रा करू शकतो. ही मुद्रा किंवा आकाश तत्व आपल्या शरीरामध्ये जर वर्धन झालं असेल तर त्यासाठी या आकाश तत्वावर ही कार्य करत असते. ज्यांची वात प्रकृती आहे त्या वात प्रकृतीवर आपल्याला उपयुक्त होते. प्रवासामधून येणारा थकवा या मुद्रेच्या साहाय्यानं कमी केला जातो. ही मुद्रा आपण जर धारण केली, कानामध्ये येणारे आवाज, चक्कर येणे, कानदुखी अशा पद्धतीच्या विकारांच्यावर ही शून्य mudra कार्य करत असते. ही पण mudra करत असताना ही mudra आपण पाच ते पंधरा मिनिटं धारण करावी. यानंतर आपण पुढची mudra बघणार आहोत, ती म्हणजे सूर्यमुद्रा. ही सूर्यमुद्रा आपण करत असताना अंगठा म्हणजे अग्नितत्व आणि रिंग फिंगर म्हणजे पृथ्वीतत्व. हे पृथ्वीतत्व आहे हे आपण आपल्या अंगठ्याच्या बेसला रिंग फिंगर आली पाहिजे आणि त्याच्यावर बरोबर आपला अंगठा अशा पद्धतीनं आपण धरला पाहिजे. ही mudra आपण धारण करत असताना पृथ्वी तत्वाचं जर आपल्या शरीरामध्ये प्राबल्य झालं असेल तर पृथ्वी तत्वाचं शमन केलं जातं, अग्नितत्वाचं वर्धन केलं जातं. त्याचबरोबर जर आपलं वजन जास्त वाढत असेल तर वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामधील जर थंडावा निर्माण होत असेल तर तो कमी करून उष्णता वाढवली जाते. त्याचबरोबर लो थायरॉइड असणाऱ्या त्यासाठी सुद्धा चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीराचं टेम्परेचर आहे ते टेम्परेचर नियमन केलं जातं, पचन चांगलं वाढवलं जातं व जर आपल्या शरीरामध्ये काही लोकांना सातत्यानं घाम येण्याची जो प्रॉब्लेम असतो तो जर कमी करायचा असेल तर ही सूर्यमुद्रा आपण धारण करावी. आणि ही पण सूर्यमुद्रा धारण करत असताना पाच मिनिटापासून पंधरा मिनिटापर्यंत हा सराव करायला हरकत नाही. यानंतर आपण जी mudra बघणार आहे ती जलमुद्रा बघणार आहे. जलमुद्रा ही आपण धारण करत असताना ही जलमुद्रा आपला अंगठा आणि करांगुली याच्या सहाय्याने करणार आहोत. अंगठा म्हणजे आपला अग्नितत्व आहे आणि हे करांगुली म्हणजे जलतत्व आहे. हे जलतत्व आहे हे आपण आपल्या अंगठ्याच्या बेसला बरोबर करांगुली टेकवणार आहोत व त्यावर आपण अंगठा दुमडून धरणार आहोत. त्या पद्धतीनं दोन्ही हाताची अशी mudra धारण करावी आणि ही mudra जर धारण केली तर आपल्या शरीरामधील जलतत्वाचा जर प्रादुर्भाव वाढला असेल तर जलतत्वाचं संतुलन करण्यासाठी आपल्याला उपयोग होतो. ज्यांना शरीरामधून सातत्यानं घाम येत असतो अशा यांच्यामध्ये या मुद्रेचा फायदा केला जातो. त्याचबरोबर आपल्याला हायपरथायरॉइडिझम असेल तर याचा उपयोग होतो आणि या मुद्रेच्या सहाय्यानं आपल्या सर्व शरीरामधील हार्मोन्स आहेत त्या हार्मोनचं संतुलन केलं जातं. जर जलमुद्रा आपण पाच ते पंधरा मिनिटापर्यंत धारण करू शकतो. यानंतर आपण आणखी एक शेवटची mudra बघणार आहोत, ती म्हणजे प्राणमुद्रा. ही प्राणमुद्रा आपण धारण करत असताना प्राणमुद्रा ही आपण अंगठा म्हणजे अग्नितत्व आहे, त्याबरोबर आपले करांगुली व रिंग फिंगर याच्या टोकाला आपण धरणार आहोत. अशा पद्धतीनं ही mudra आपण धारण करणार आहोत. ही mudra धारण करून आपल्या शरीरामधील प्राणशक्ती आपण चांगली जास्तीत जास्त वाढवू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली इम्युनिटी वाढवण्याचं कार्य हे करत mudra असते. ही mudra धारण केली पचनशक्ती चांगली निर्माण होते, शरीरामध्ये इम्युनिटी चांगली निर्माण होते, अशक्तपणा कमी केला जातो व आपल्या शरीरामध्ये ऊर्जा कायमची टिकवली जाते. आपण ह्या नऊ प्रकारच्या ज्या mudra आपण जर केल्या तर निश्चितपणे आपल्या शरीरामधील असणारी पंचमहाभूत आहेत ती पंचमहाभूत महाभूतांचं संतुलन केलं जातं. आपण ह्या mudra धारण करत असताना शरीरामधील जी सप्तचक्र आहेत त्या सप्तचक्रांच्या बरोबर सुद्धा ह्या नाडी तत्वांच्या माध्यमातून अनुसंधान साधलं जातं. सप्तचक्रही ऍक्टिव्हेट केले जातात. आपल्या शरीरामध्ये असणारी जे मर्म आहेत, एकशे आठ मर्मस्थान आहेत, ती मर्मस्थान पण ऍक्टिव्हेट केले जातात. आपले शरीर सक्षम ठेवण्यासाठी या mudra कार्य करत असतात. परंतु ह्या मुद्राचा सराव आहे अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शकाकडून समजून घ्याव्यात आणि त्या पद्धतीनं मार्गदर्शन घेऊन ह्या mudra धारण कराव्यात आणि त्या शिकाव्यात. आपण ह्या mudra आज पाहिलेल्या आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.